मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
अ, मॅडम तुमचं नाव सांगा, पूर्ण गाव आणि पूर्ण जिल्हा, तालुका सांगा बरं.
ठीक आहे सर. माझं नाव रे रेखा विष्णू हारबक, राहणार चापडगाव आहे सर.
हां. हं.
तर अ, मी गादी घेतली सर सुरुवातीला.
हं.
तर अ, मला त्रास होता, अ, माझी पाठ एवढी दुखत होती.
हं. हं, हं.
तर मग असंच अ, आमच्या मॅडमने एक दिवस सांगितलं होतं. मग सरांची आणि माझी भेट झाली अचानक.
हं.
तर सर मला बोलले की मॅडम तुम्ही ही गादी घेऊन बघा.
हं, हं. हं, हं.
तर मी सर म्हणजे अशी कुठलीही ओळख नसता हे नसता मी सरांवर विश्वास टाकला आणि ती गादी घेतली.
हं, हं.
फक्त चारच दिवस झोपले मी ते सर गादीवर, तर मला एवढं रिलॅक्स वाटलंय, म्हणजे सकाळ रात्रभर एवढी शांत झोप आणि उठल्यानंतर जी स्फूर्ती भेटते ती खरोखरच वेगळीच, म्हणजे तो उत्साहच वेगळा.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
जे हा एनर्जी
एनर्जी असते.
म्हणजे उत्साह एकदम असं एनर्जेटिक वाटतो.
हा वाढला होता माझा.
हो.
हा, तर मग हे बघून माझ्या मिस्टरांना वाटलं, अरे एवढा दवाखाना करून काही नाही झालं आणि हे एवढी काय जादू आहे म्हणे याच्यात, की कुठं मुंबईला गेली म्हणे आणि सर भेटले, ते सर म्हणले गादी घे.
हं, हं. <chuckles> हां. <coughs> हां, हां.
त्या गादीत एवढं काय म्हणे, मी थकलो म्हणे तुला एवढे पैसे लावून आणि या गादीत आहे काय म्हणे, मी आज झोपूनच बघतोय.
हा.
Yes, yes.
तर झोपले सर, तर अं, त्याला पण असं आश्चर्यच वाटलं की अक्षरशः त्यांचा हात गाडीवर प्रवास करताना असं वरती होत नव्हता.
हां, हां.
एक दिवस झोपले, ते म्हणे नाही रे मी उगाच माझ्या उडवली म्हणे तुझी बिन तुझ्या सरांची बिन, खरोखरच ना म्हणे आपण जिथे जातोय पैसे घालतोय तिथं हे होईना आणि घरपोच सेवा आहे म्हणे ही,
हां. <chuckles> हां. हां. हं, हं. हं.
हम्म.
Yes, yes.
देवासारखेच अवतार झालाय म्हणे हा. जर घर चालत संधी आली आणि एवढा फरक पडतोय तर ती गादी सर मला भेटेना आता झोपायला, म्हणजे त्यांनीच ताबा केलाय.
Yes, yes. Yes. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा माझा अनुभव.
म्हणजे एकच आज एक गादी तुमच्याकडून घेऊन टाकली समजा, आहे ना?
हा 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 आता मी मला पण घ्यायची आहे ना सर.
आता तुम्हाला कधी घेणार? बरं, बरं. आणि ही जी काही मॅट आहे समजा, ही कोणासाठी घेतली आता मॅट?
अं, ही माझ्या नंदेसाठी घेतली सर, त्यांना बीपी आणि शुगरचा त्रास आहे.
हं, हं.
तर मी सांगितलं त्यांना असं असं.
हं.
परत माझ्या मिस्टरांना, तर ते मला म्हटले मला ऑर्डर करून टाक, लगेच पैसे फोन पे करून टाकले सर.
Okay, okay. चालेल, चालेल.
माहिती काहीच विचारली नाही, पण तू मला फरक पडलाय ना तर मला
अनुभव आला.
हो.
पण घ्यायची म्हणे. मला काल परवाच फोन पेला पैसे आले.
Yes, yes. आणि अ, हे लोकांना वगैरेच मॅन आपण चालता बोलता लोकांना सांगायचं की नाही सांगायचं?
सर सांगायलाच पाहिजे, जर आपल्या दोन शब्दामुळे खरोखर कोणाचा जर फायदा होत असेल सर, आपल्याला काही याच्यात कोणाचं जाणून बुजून फसवणूक वगैरे करायची नाहीच आहे, पण दोन शब्दामुळे जर कोणाचा फायदा होत असेल तर होऊ द्या ना.
हं, हं. हं. Yes, yes, yes. काही अडचण नाही. आणि कंपनीचे जे समजा Sai Horizon कंपनीचे जे सी एम डी सर आहेत, सुनील करडे सर, यांना तुम्ही काय धन्यवाद देताल की अ, ही आज प्रत्येक व्यक्तीला समजा वापरायला पाहिजे, त्यां-, त्यांनी हे जे चांगलं प्रोडक्ट बनवलं सगळ्यांसाठी, तर त्यांना तुम्ही कसे धन्यवाद देताल?
हम्म. सर मला म्हणजे त्याला एकच धन्य म्हणजे त्याला असं सांगावं असं वाटतं की जर समजा आपण कोणत्याही हॉस्पिटलला जा आज, बरोबर आहे, दोनशे चारशे रुपये फी आहे, तरी पण आपल्याला एक दोन तीन तास वेट करावं लागतंय त्या डॉक्टरांचा.
हां. हो. हो. Yes, yes, येस.
हे तसं नाही आहे ना सर, आपल्याला नुसतं ऑर्डर केली की त्यांची सेवा घरपोच आहे ना.
हां.
हा सगळ्यात मोठा फायदा आहे सर आपला.
फायदा आहे.
त्याच्यामुळं मला तरी असं वाटतं द्यावे तेवढे धन्यवाद त्यांना कमीच आहे.
येस येस मॅडम, असंच वगैरे ना लोकांनापर्यंत वगैरे ही शेअर करा आणि अजून तुम्ही चांगल्या पद्धतीनं वापरा आणि तुम्हाला अजून जबरदस्त रिझल्ट भेटेल.
ठीक आहे सर, चालेल चालेल सर.
ओके सर, जय Sai Horizon.
हो, आणि त्याच्याबरोबर मी घायाळ सरांचं बी एकदा अभिनंदन करते, कारण की त्यांच्यामुळेच मला ही मॅट भेटली खरं तर सर.
हां, चांगली गोष्ट आहे मॅडम. तुम्हाला कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून हो.
ठीक आहे. आणि त्याच्यानंतर एक दिवस अंबडमध्ये आमचं पतसंस्थेचं विलक्षण असतं, त्या तुम्ही धावपळीच्या वेगात मला पाच मिनिटं वेळ द्यायला तुमचे पण द्यावे तेवढे धन्यवाद कमी.
<laughs> धन्यवाद मॅडम, काय अडचण नाही.
परत हे सरांचं नाव पण मला माहिती नाही.
मुंडे सर आहेत.
हा, मुंडे सरांनी पण आमच्या घरी येऊन माहिती सांगितली सर, त्यांचे पण द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहे.
हां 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 ओके thank you. ओके, चालेल मॅडम, काय अडचण. धन्यवाद. ओके.
धन्यवाद मॅडम.